नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत.
कर्मवीर भाऊराव पाटलांचा स्वावलंबी शिक्षण, स्वावलंबी शिक्षण.
अडतीस वर्षांनंतर पुन्हा शाळेत कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय ऐतवडे बुद्रुक येथील एकोणीसशे सत्त्याऐंशी अठ्ठ्याऐंशीच्या विद्यार्थ्यांचा संस्मरणीय स्नेहमेळावा उत्साहात संपन्न. वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक येथील कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयाच्या एकोणीसशे सत्त्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सालच्या दहावीच्या विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा गेट टुगेदर मोठ्या उत्साहात संपन्न झाला. तब्बल अडतीस वर्षांनंतर सर्व माजी विद्यार्थी पुन्हा एकत्र आल्याने शाळेच्या परिसरात जुन्या आठवणींचा माहोल निर्माण झाला. या कार्यक्रमासाठी त्या काळातील शिक्षकांनाही आमंत्रित करण्यात आलं होतं. वयाच्या ऐंशी ते पंच्याऐंशीच्या दरम्यान असलेले शिक्षक Dhage sir, Kagwade sir, Daingade sir, B B Jadhav sir आणि B D Jadhav sir, Gajare sir यांनी उत्साहाने सहभाग घेतला. त्यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला ऐतिहासिक आणि भावनिक स्वरूप प्राप्त झालं. या गेट टुगेदरचे आयोजन सरपंच सुभाष कुंभार, सुधीर बुद्रुक, विक्रम शेळके, डॉक्टर धनाजी माने, मोहन शेट्टे, प्रदीप बुद्रुक यांनी केलं. गेल्या काही महिन्यांपासून त्यांनी या कार्यक्रमाची तयारी केली होती. कार्यक्रमात दोन हजार तेवीस चोवीस या ऐतवडे बुद्रुक केंद्र शैक्षणिक वर्षातील दहावीतील व बारावी गुणवंत विद्यार्थ्यांचा माजी विद्यार्थ्यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. उपस्थित सर्व माजी विद्यार्थ्यांना फेटा आणि शिल्ड देऊन गौरवण्यात आलं. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक Vikram Shelke, S N Patil sir यांनी केलं. सूत्रसंचालन डॉक्टर धनाजी माने यांनी केले, तर आभार प्रदर्शन सुधीर बुद्रुक यांनी मानले. या कार्यक्रमास छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पनवेल, सातारा, विजापूर अशा विविध भागातून विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. कार्यक्रमानंतर सर्व उपस्थितांसाठी अल्पोहार आणि जेवणाची सोय करण्यात आली होती. जुन्या आठवणींना उजाळा देत बालपण पुन्हा अनुभवत हा स्नेह मेळावा अतिशय आनंददायी आणि संस्मरणीय वातावरणात पार पडला. S News Maharashtra साठी राजेश कांबळे.
नमस्कार. कर्मवीर विद्यालय ऐतवडे बुद्रुकमधील सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशीची ही बॅच, या बॅचमधील सर्व विद्यार्थी, सर्व मित्रमैत्रिणी या ठिकाणी जमल्या. गेट टुगेदर चांगल्या प्रकारे झालं. या शाळेमध्ये शिकणारे सर्व विद्यार्थी चांगल्या संस्काराने, त्याचबरोबर चांगल्या हिमतीने आपलं आयुष्य घडवतात ही अपेक्षा. जुना काळ हा अत्यंत महत्त्वाचा होता. त्या काळामध्ये असणाऱ्या सर्वच गोष्टी मोजण्यास मोजण्यासारख्या नव्हत्या. त्यावेळच्या काळामध्ये असणारा तटपुंज आर्थिक संपत्ती असेल, त्याचबरोबर आजची असणारी संपत्ती असेल, याच्यामध्ये बराच बरीच तफावत आहे. परंतु त्यावेळचे असणारे संस्कार हे महत्त्वाचे आहेत. त्या संस्कारामुळेच आजपर्यंत आम्ही या ठिकाणी टिकलो. आज असणारी सर्वच विद्यार्थी चांगल्या चांगल्या क्षेत्रामध्ये काम करतात, आपलं आयुष्य चांगल्या प्रकारे घडवतात.
सर, हे एकत्र येण्याचं कारण तुम्ही म्हणजे आता एवढ्या वर्षाने आला, पण त्याच्यासाठी तुम्ही कसं संपर्क साधला? कारण आता एवढ्या वर्ष झालीत, प्रत्येकजण महिला असतील, आपापलं लांब झाले, त्याचं कसं नियोजन केलं त्याचं?
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी ज्यावेळी आम्ही इथून बाहेर गेलो त्यानंतर जवळपास गावच्या असणाऱ्या काही लोकांचा संपर्क व्हायचा, परंतु काही लोकांचा संपर्क होत नव्हता.
हां. हां.
परंतु या गेल्या पंधरा दिवसामध्ये सुधीर बुद्रुक, सुभाष कुंभार, डॉक्टर धनाजी माने यांच्या अथक प्रयत्नामुळं या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांचे नंबर त्यांनी कलेक्ट केले आणि या ठिकाणी सर्वांना एकत्रित करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. त्याबद्दल सर्वात जास्त त्यांचे आभार मानतो.
त्या काळचे शिक्षक होते त्यांना तुम्ही कसं संपर्क केलं आणि ते कसे या कार्यक्रमाला प्रोत्साहन दिलं त्यांनी?
त्यावेळच्या काळामध्ये असणारे काही शिक्षक जवळपासचे होते. जवळपासच्या शिक्षकांचे कॉन्टॅक्ट नंबर मिळाले, ते मिळवण्यासाठी सुभाष कुंभार, सुधीर बुद्रुक यांनी चांगल्या प्रकारे प्रयत्न केले. त्याचबरोबर जे शिक्षक आज परिसर सोडून बाहेर राहायला आहेत त्यांच्याकडून देखील हे नंबर कलेक्ट केले आणि त्यांना निमंत्रित करण्यात आलं. त्यांचा आम्हाला आशीर्वाद मिळाला.
हां, माझं नाव डॉक्टर धनंजय माने.
हां.
मी या शाळेचा विद्यार्थी आहे. एकोणीसशे सत्त्याऐंशी अठ्ठ्याऐंशी या मार्चमध्ये या शाळेमध्ये मी अ, दहावीला होतो बोर्डमध्ये. आणि असं वाटलं की ही जुनी मित्रमंडळी आम्हाला भेटावी. गावातली भेटत होती, पण बाहेर कोण कोण आहेत, मुली कुठल्या कुठल्या गावाला म्हणजे दिलेल्या आहेत, त्यांचं सुखदुःख आम्हाला कळावे, काय चाललं आहे हे कळावं, यासाठी हा गेट टुगेदरचा कार्यक्रम आम्ही दिपावळीच्या सुट्टीमध्ये घेतलेला आहे.
तुम्ही ह्या आता विद्यार्थी बाहेर गेले तिथून, त्यांचे नंबर किंवा मग मुलांचे नंबर भेटतील, पण महिलांचे नंबर तुम्ही कसे हे केले ते?
आम, इथे गावातली एक महिला होती आणि कुठं कुठं आहेत ते सगळ्यांना काय कलिंग्स त्यांचे घरी जाऊन त्यांच्या माहेरी कुठं आहेत काय आहेत हे या पद्धतीनं आम्ही त्यांचे मिळवले आणि मग कॉन्टॅक्टमध्ये आलो.
हो हो त्याला स्टँड करायला सांगा, स्टँड करायला सांगा त्याला.
आणि महिलांनी पण एक दोन मुलींनी पण दादा अ, हे घेतलं त्याच्यात घेऊन.
ते कार्यक्रमाची रूपरेषा कशी आखली तुम्ही, म्हणजे काय केलं तुम्ही नेमकं?
आम्ही पहिल्यांदा ठरव म्हणजे सगळे बसत होतो प्रत्येक वेळेला
हां.
एक दोघं तिघंच आम्ही बसत होतो.
आणि यांना कॉन्टॅक्ट करत होतो.
हां, हां.
एक दोघं तिघं म्हणजे मी, धनू माने, सरपंच सुभाष कुंभार, विक्रम शेळके, हे आम्ही सगळे असे बसत होतो.
बस.
बसून सगळ्यांना कॉन्टॅक्टमध्ये घ्यायचा प्रयत्न करत होतो. पण ह्याला एक तीन महिन्याचा पिरियड गेला की बाबा लांबचे काय होते, मित्रांचे होते, पण मुलींचा एक प्रसंग असा जाणवला की मुलींचं कुणाचीही कुणाशीही कॉन्टॅक्ट नव्हतं.
हां.
तो कॉन्टॅक्ट काकावडे सरांची एक मुलगी आणि आमच्या गावातलीच विद्यार्थिनी पद्मा शिरंबेकर म्हणून, त्यांच्यामार्फत त्या सगळ्यांचा पुन्हा आम्ही हळूहळू फॉलोअप घेत त्यांच्यापर्यंत ते पोचलो. त्यातल्या काही एक दहा अकरा मुली आल्या, एक चार पाच मुली आलेल्या नाहीत, पण आलेले नाहीत त्यांनी ह्या क्षणाचा क्षणासाठी त्या मुकलेल्या आहेत.
हं, हं. हं.
त्यांनी यायला पाहिजे होतं, कारण हा क्षण परत नाही.
आणि तुम्ही एक आगळा वेगळा उपक्रम राबवला आहे, तुम्ही या विद्यार्थ्यांचा सत्कार केला आहे, ह्याच्या मागचं काय कारण आहे?
हां, कारण त्यांना आपण जे आता इथं
एक विद्यार्थ्याला कसं असतंय की बाबा एखाद्या परीक्षेत त्यानं यश मिळवलं की त्याच्या पाठीवर पडणारी जी थाप असत्या ती थाप त्याला महत्त्वाची असत्या. तुम्ही लाखो रुपये बक्षीस दिलं तर त्याला महत्त्व नाही, पण जी शाबासकीची थाप पडत्या तो आणखी थोड्या स्पीडनं पळत होता, तो ज्यादा स्पीडनं पळेल, हा त्याच्या मागचा उद्देश.
डॉक्टर साहेब, आणि तुम्हाला काय सांगायचं आहे की बाबा असं उपक्रमासंदर्भात?
हां, आता आम्ही अ, सध्या तर एकाच अ, तुकडीचा घेतलेला आहे, पण आम्हाला परत इतर तुकडीचा सुद्धा अ, मुलांचे फोन आले, काय बाबा आपण एकत्र नव्हतो का, जरी तुकडी वेगळी असली तरी बॅच होती, तुम्ही सगळ्यांचं घ्यायला पाहिजे होतं.
हं. हं.
तर त्या संदर्भात आमचे जे अ ब क ड चे आहेत त्यांचा आम्ही मेमध्ये इव्हेंट ठेवायचा असा आमचा विचार आहे.
त्यावेळेस विद्यार्थ्यांची परिस्थिती आणि आत्ताच्या विद्यार्थ्यांच्या परिस्थितीमध्ये काय जाणवलं तुम्हाला?
नाही, आता ब एवढ्या वर्ष ते संसारात असल्यामुळे अगदी मॅच्युअर झालेले आहेत. त्यांचीच आता विद त्यांचीच मुलं आता चांगल्या पोस्टवर असल्यामुळे आता त्यांच्यात आम आम आम्हालाच त्यांच्याकडनं काहीतरी शिकायला मिळतं.
हां.
इथं महिला आलेल्या आहेत, त्यांच्या त्यांचीसुद्धा मुलं काय डॉक्टर, इंजिनियर्स वगैरे झाले, चांगल्या पदावर गेलेले आहेत. म्हणजे इथं शिक्षण घेतल्यामुळं त्यांनी पाल्याला सुद्धा चांगल्या पद्धतीनं घडवलेलं आहे, ही या अनुषंगानं आम्हाला दिसलं.
मी पद्मा विजय शिरंबेकर. मला खूप आनंद झाला की माझ्या सगळ्या आठवणी माझ्या जाग्या झाल्या. माझे क्लासमेट, माझे गुरुवर्य शिक्षक, ते खूपच म्हणजे माझ्या आयुष्यातील हा अविस्मरणीय क्षण आहे.
हां.
खूप खूप आनंद झालेला आहे सगळ्यांना भेटून. म्हणजे माझ्या सगळ्या मैत्रिणी लांबून लांबून आलेल्या आहेत. म्हणजे घरातून एवढ्या परिस्थिती हे करून, कामातून व्यापातून आम्ही हा दिवस बघितला.
हां. हां.
खूप आनंद झालेला आहे. आणि हे ज्यांनी हे सगळं नियोजन केलेलं आहे त्यांचं मनापूर्वक आभार. आणि पाचवीपासून अकरावीपर्यंत माझं इथं शिक्षण झाले, पण आम्ही जे काही शिकलो, जे संस्कार झाले ते खूप मोठे आहे आणि त्याचा उपयोग आमच्या संसारासाठी होत आहे. म्हणजे इथलं स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद, हे जे वाक्य आहे अण्णांचं ते फार आमच्या जीवनात मोलाचं हे आहे.
हं. अ,
माझं नाव संगीता रघुनाथ खोत, राहणार ढगेवाडी.
हां. हं.
माझं पाचवी ते दहावी बारावीपर्यंत शिक्षण इथेच झालेलं आहे.
ओके.
हां, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बॅच दहावीची होती.
हां.
त्याच्यानंतर एक वर्ष गॅप, विषय राहिल्यामुळं एक वर्ष गॅप पडला आणि मग अकरावी बारावी सुरू झाली.
हां.
बारावीनंतर लग्न झालं. लग्न झालं ते ढगेवाडीतच दिलं मला, पण मी सध्या सातारला राहायला असते.
हं.
अण्णांचे प्रेरणा मिळा मिळाल्यामुळं, अण्णांच्या सानिध्यात राहिल्यामुळं माझं शिक्षण हे थांबलं नाही आहे. मी शिक्षण तिकडे गेल्यानंतर ग्रॅज्युएशन पूर्ण केलं, बिलीप केलं. दोन वर्ष शिवाजी कॉलेज सातारा येथे जॉब पण केला, पण काही कारणास्तव मला जॉब पुढं सक्सेस झाला नाही आहे. त्यामुळे मी सध्या घरीच असते. आणि शि- माझे मिस्टर शिक्षक रयतलाच होते. ते गेल्याच महिन्यात ऑगस्टमध्ये सेवानिवृत्त झालेले आहेत. बत्तीस वर्ष सेवा त्यांची घडलेली आहे रयतेत. त्यांचं पण आर्टिस्ट आहेत ते. सध्या त्यांचं कलाक्षेत्रात काम सुरू आहे, त्यांना साथ देत आहे. आणि अण्णांच्या आईवडिलांच्या आशीर्वादामुळे माझं सगळं भाग्य उदयास आलेलं आहे.
एवढ्या वर्षानं तुम्ही आता शाळेत आलाय, काय भावना आहेत तुमच्या?
हो, शाळेत आले हा नंबर माझा मिळवून सुभाष कुंभार यांनी घेतला, त्याबद्दल त्यांनी त्यांनी हा कार्यक्रम नियोजन केला आणि इतक्या वर्षानं सगळे भेटलो, त्याचं मनात हृदयात अगदी मनापासून डोळ्यात अंत अश्रू येत आहेत, <laughs> समाधान वाटलेलं आहे. त्यामुळं अगदी भरभरून येत आहे मला. आणि सगळ्या मैत्रिणी भेटल्या, मित्र भेटले, जुन्या आठवणी आल्या, सगळ्यांना बघून आनंद वाटला. अगदी मनपूर्वक सगळ्यांचे मी आभार मानतो आणि धन्यवाद. इथून पुढे असेच कार्यक्रम होत जावं एवढेच सदिच्छा व्यक्त करतो.
तुमची साथ आमची. Yes News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.